नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी म्हणते, आई आजचा दिवस किती छान गेला, तुम्ही स्पर्धा जिंकलात आणि भाऊ काका सुद्धा घरी आले. तर आई पण म्हणतात, खरंच स्पर्धा जिंकल्यावरती जेवढा मला आनंद झाला ना तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला कुठल्या गोष्टीचा झाला माहितीये का? स्वीटी विचारते कशाचा? तर स्पर्धा संपल्यानंतर आम्ही दोघं जण कॅफेमध्ये गेलो होतो ना, तर त्याचा आनंद झाला. स्वीटी म्हणते, आई आप लोगों को ना ऐसे डेट्स पे जाने ही चाहिए हां. तर अ, घरातला विलन इथे तुम्हाला निवांत भेटू देणार नाही आणि बोलू देणार नाही. तर आई विचारतात, कोण घरातला विलन? तर मला आणि शमिकाला नक्की खात्री आहे तुमच्या दोघांच्या लव्ह स्टोरीमध्ये ना खरी व्यायाम जी कोणी असेल तर ती सीमा वहिनी आहे. तर आई ना हसायला लागतात आणि म्हणतात, काय गं कसले आहात तुम्ही आगाऊ दोघी जणी मुली. काय नाही गं, व्यायाम वगैरे काही नाही, आमच्यात ना खूप गैरसमज झाले होते, तर ते गैरसमज आता दूर झाले. त्यांनी मला सगळं गै जे काही मनमोकळेपणाने सगळं काही सांगितलं आणि आता सगळं काही छान सुरू झालं ना की भीती वाटायला लागते. तर स्वीटी म्हणते, आई तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, आता ना आपण लवकरात लवकर मिस्टर नार्डांचे आपण पैसे देऊन टाकूया आणि आता आपल्या तर बाबा आपल्याबरोबर बाबा सुद्धा आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊया नको. तर आई पण म्हणतात, हे बरोबर असले ना की मला खरंच असं वाटतं की मी काहीही करू शकते. एवढं सगळं चांगलं झालं पण शेवटी गालबोट लागलंच. तर स्वीटी विचारते काय झालं? तर आई म्हणतात वंसनची बोलणी खावी लागली. तर स्वीटी म्हणते त्या नेहमीच बोलणी खा देत असतात किंवा बोलत असतात. तर आई म्हणतात हो गं, पण या वेळेला चूक माझी होती. अगं काय झालं माहितीये का ना, माझ्या डोक्यात सारखा येत होता ना विचार की भाऊंना राखी नाही पाठवली, भाऊंना राखी नाही पाठवली. या सगळ्या गडबडीत ना मी उपम्यात मीठ घालायचं विसरले. असं कधी होत नाही गं. आणि आता त्यांना तो तसा अळणी उपमा खायला लागला. म्हणजे माझ्या मनात होतं की नाही भाऊंना माझी राखी मिळावी, भाऊच आले बघ आणि मी त्यांना राखी बांधू शकले. तर स्वीटी म्हणते याला म्हणतात टेलिपॅथी. तुमची अगदी मनापासून इच्छा होती ना की त्यांनी ती ऐकली आणि मग ते लगेच आले. तर लगेच ना प्रेक्षकांना आई ते सांगतात ऐकली वगैरे काही नाही, ते काय स्वतःहून वगैरे नाही आले. स्वीटी विचारते मग? तर आई म्हणतात त्यांना ना यांनी बोलावून घेतलं होतं. तर स्वीटी म्हणते काय बाबांनी? आणि तिला केवढा आनंद झालाय बघा. म्हणजे म्हणजे भाऊ काका आणि बाबा फायनली एकत्र आले. तर आई म्हणतात खरंच अगं, म्हणजे मी तुला काय सांगू स्वीटी, मला इतका आनंद झालाय ना, मी तेवढी परमेश्वराची आराधना करत होते ना की या दोन मित्रांमधलं वितुष्ट निघून जाऊ दे आणि ते एकत्र येऊ देत आणि बघ ते कसे एकत्र आले ते. तर स्वीटी पण इथे म्हणते देवाने तुमचं ऐकलं फायनली असं म्हणत ना आई आणि स्वीटी गप्पा मारतात आणि म्हणतात इतका आनंद झालाय. तर प्रेक्षकांनो सीमा सीमा काहीतरी कर ना गं, माझं डोकं फुटायची वेळ आली आहे. केवढं कौतुक चाललंय शुभाचं, त्यात भरीसभर तो भाऊ सुद्धा आला, त्याने तर डोक्यावरच घेतले तिला. तर सीमा एकदम म्हणते हो ना आत्या, आता उठून म्हणते बरं का मी सुद्धा सगळं बघतीये, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, आत्तापर्यंत ते भाऊ काका घराच्या गेटच्या आत येत नव्हते, आले की बाहेरूनच बोलायचे ते, पण आज पण आज मात्र ते थेट घरात घुसले असं आता आत्याबाई आणि सीमा बोलतायत. सीमा म्हणते यांचं ना काहीतरी चाललेलं दिसतंय. तर आई लगेच आत्याबाई म्हणतात शुभा आहेच तशी, ती यशाला नाही जुमानत नाही, तू काय विरोध करणार असं म्हणते. बघितलंस ना कसा गुपचूप बसला होता मूग गिळून. तर लगेच प्रेक्षकांनो सीमा म्हणते नाही आत्या, मी बाबांना जाऊन सांगितलं होतं की ते भाऊ आतमधले कसे आलेत ते वगैरे, पण ते आधीसारखे चिडले नाहीत, उलट मलाच त्यांनी गप्पा केलं. मला काय म्हटले माहितीये ते, की ते त्यांच्या भागात आलेत ना मग येऊ देत, आपण तरी काय करणार असं बोलले बाबा. आणि मग प्रेक्षकांनो आत्याबाई म्हणतात तू भिंत घालून तो शहाणपणा केलास ना. तर सीमा लगेच ओरडते आत्या असं म्हणत. तर आत्याबाई लगेच म्हणतात अगं अगं नाही नाही तसं नाही, पण काय ग सीमा, भाऊमध्ये आणि यशामध्ये समेट झाला तर असं म्हणत ना आत्याबाई विचारतात तिकडे सीमाला. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो सीमाचा फोन वाजतो आणि सीमा आता तो फोन घ्यायला गेली. बघूया सीमाला कुणाचा फोन आलाय तो. तर सीमा तो फोन उचलते, त्याच्यावरचं नाव बघते आणि आत्याबाई जरा ना तिची अशी की नाही म्हणजे बघत असतात कुणाचा फोन आहे वगैरे. तर काय ग एवढ्या रात्री कुणाचा फोन आला? तर सीमा म्हणते काही नाही आत्या, त्यांना ऑफिसमधून फोन आहे, पगार दिला देतात ना ते, मग त्यांना काय वाटतं चोवीस तास आम्ही त्यांचेच गुलाम आहोत, कधीही फोन करतात हो. तर आत्याबाई पण म्हणतात हो ना बघते ना मी, नोकरदार माणसं तुम्ही, समीर मकरंदचं बघते ना सतत आपलं काम करत असतात, मुंबईत कुणाला रात्रीचं झोपा लागत नाहीत वाटतं, नुसते पिसटल्यासारखे कामं करत असतात ग बाई. तोपर्यंत प्रेक्षकांना ना अजून एकदा फोन आलाय आणि सीमा एकदा म्हणते अरे देवा. तर लगेच प्रेक्षकांनो आत्याबाई म्हणतात तू उचलला नाहीस तर तो काय वाजायचा बंद होणार आहे का, बघ बघ कुणाचं काही अर्जंट काम असेल तर. तर सीमा म्हणते ऍक्च्युली काय आहे ना आत्या, मला माहिती आहे ते कामासाठी फोन करतायत, ते ऑफिसमधून ना मला काम दिलं होतं ते पूर्ण झालं की नाही हे विचारण्यासाठी बहुतेक फोन करतायत. मग आत्याबाई विचारतात मग नाही झालं का पूर्ण? तर सीमा म्हणते नाही ना आत्या, खूप काम आहे हो. तर लगेच आत्याबाई म्हणतात कर बाई कर, खूप काम कर, मेले म्हाताऱ्यांना आम्हाला झोपा लागत नाहीत ना, म्हणून जरा गप्पा मारायला आले होते तुझ्याबरोबर, पण तू तुझं काम कर हा असं लगेच सांगतात. आता मला झोप यायला लागली असं म्हणत जांभया देत तिकडनं निघून जातात. तर प्रेक्षकांना आता बघूया सीमाला कोणाचा फोन आलाय तो. तर सीमा आता फोनकडे बघत राहिले आणि प्रेक्षकांनो तिने आता बाहेर येते आणि परत कॉल बॅक करते. तर फोन कुणाचा आहे कळेल तुम्हाला. फोन करून म्हणते हॅलो घमंडे, ही काय फोन करायची वेळ आहे का? तर लगेच घमंडे तिकड हे बघा तुम्ही तुमचं काम वेळेत करत नाही त्यामुळे मॅडमनी मला फोन करायला सांगितला होता, पण बरोबर आहे मी घरात असते ना, चुकून कुणी बघितलं तर तुमचा फोन का आला किंवा नारडा मॅडमच्या ऑफिसमधून मला का फोन आला याचं उत्तर देता देताना मला नाकेनऊ येतील. तर घमंडे म्हणतात ती तुमची डोकेदुखी आहे माझी नाही, आता तुम्ही काय मला कंप्लेंट करणार आहात का? तुम्हाला काही कंप्लेंट्स असेल तर तुम्ही डायरेक्ट मॅडमशी बोला.
तर सीमा म्हणते, अहो घमंडे, अर्जंट असेल तर काहीतरी मेसेज करत जा ना तुम्ही, तुमच्या प्रत्येक मेसेजला मी रिप्लाय करतेच ना नेहमी. मॅडम तुम्ही तुमची कामं करा, आम्हाला काय करायचंय ते तुम्ही नका शिकवू, कळलं का? मॅडमने उद्या तुम्हाला भेटायला बोलवलंय. उद्या? असं म्हणत सीमा म्हणते, अहो उद्या कसं शक्य आहे हो, माझ्या ऑफिसमध्ये ना खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि मला उद्या नाही जमणार. तर घमंडे म्हणते, अहो तुम्ही मला नाही म्हणत नाही आहात, तुम्ही मॅडमला नाही म्हणताय, कळलं ना तुम्हाला, हे लक्षात ठेवा. तर सीमा म्हणते, मी काय नाही कधी नाही म्हणते का भेटायला, पण मला खरंच उद्या माझं खूप प्रेझेंटेशन आहे, खूप महत्त्वाचं काम आहे. तर घमंडे म्हणतो, ठीक आहे बघतो मी, एवढं घाबरायचं काही काम नाहीये, मॅडमना तुमच्या प्रगती पुस्तकाबद्दल बोलायचं आहे असं घमंडे इथे सांगतो आणि ठेवतो फोन असं म्हणतो. तर सीमाला प्रेक्षकांना आता टेन्शन आलंय बघा प्रगती पुस्तकाबद्दल बोलायचंय म्हटल्यावर. आता प्रेक्षकांनो सकाळ उजाडली. आई म्हणतात, देवा ही स्पर्धा जिंकणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, जीवन मरणाचा प्रश्न होता, मनात आशा होती, इच्छा होती, पण तरी सुद्धा धाकधूक वाटत होती. तर शमिका म्हणते, देवा मला माहिती होतं की ही स्पर्धा ना मावशीच जिंकणार आणि मग पण तिला माहिती नव्हतं. तर आई पण म्हणतात, खरंच देवा पहिल्या दिवशी स्पर्धेला उशिरा काय पोचले, अंगावरती चिखल काय उडाला, या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून मी ही स्पर्धा जिंकले, हे केवळ आणि केवळ तुझ्या आशीर्वादामुळे जिंकले, अशीच तुझी कृपा राहू देत आमच्यावर असं म्हणत ना अ, नमस्कार करतात. तर स्वीटी म्हणते, आई संभाल के. तर त्याच्यानंतर शमिका पुढे म्हणते, हां नाहीतर ते अ, जळून राख होईल असं म्हणून. तर लगेच आई म्हणतात, ते शमू गप्प बस. आणि मग प्रेक्षकांना छान असा नमस्कार करतात तिघी जणी. तोपर्यंत आवाज आलाय शुभा. तर शमिका म्हणते, सुमन मावशी आली वाटतं, तिला कळालं असणार तू जिंकलीस ते. आणि हो तिचे नेटवर्क ना तुमच्या सोशल मीडिया नेटवर्कपेक्षा ना जबरदस्त आहे. तर स्वीटी पण म्हणते, हो आणि क्विक पण आहे. तर शमिका म्हणते, मावशी तू ना मी ना मैत्रिणीकडून कॉलेजच्या नोट्स घेऊन येते. तर लगेच आई म्हणतात, स्वीटी परीक्षा जवळ आल्या वाटतं. तर शमिका म्हणते, तुला कसं कळलं? तर आई म्हणतात, तू नोट्सची आठवण आली ना तुला? तर शमिका म्हणते, मावशी मी एरवी पण अभ्यास करते ग. तर आई म्हणतात, करते ग करते, जा जा पळ. तर शुभा अशी अ- अजून एकदा हाक आली बरं का, बघते हिला काय हवंय ते असं म्हणत ना आई आणि स्वीटी सुद्धा बाहेर गेल्यात आणि तो चेक मात्र तिथंच आहे प्रेक्षकांनो. आणि सीमा मात्र इकडे खिडकीतून वाकून बघतीये आणि तिला तो चेक तिथे दिसला. आता ही बाई काय करते, चेक फाडला नाही म्हणजे मिळवलं, पण बघूया काय करणार आहे पुढे ते. तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. सीमा म्हणते इकडे चांगली संधी आली आहे सीमा, काही करता आलं तर आत्ताच करून टाक, नाहीतर नारडा मॅडम तुझं जे काही करतील ना ते फार भयंकर असेल असं म्हणते बरं का इकडे. आणि प्रेक्षकांना आता ती काहीतरी करायचा विचार करते, बघूया काय करणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आई आल्यात आता गेटवर. तर आई म्हणतायत सुमनला, काय गं सुमन आता आज तरी आज चल. तर नाही गं नाही, मी खरंच मी खूप घाईक आहे घाईत आहे, आमचा एवढा मा- मोठा गोतावळा आहे ना, सतत कुणाचं काही ना काहीतरी चालूच असतं, मला एवढा कंटाळा येतो ना, कधी कधी असं वाटतं ना सगळे मला विसरून गेले तर बरं वाटेल. तर आई म्हणतात, तुला कसं विसरेल कुणी, आज काय आहे कुणाचं? तर आई म्हणतात, सुमन म्हणते, नाही, माझ्या नातवाच्या शाळेमध्ये ना कार्यक्रम आहे, तिकडे मला जायचं आहे, पण म्हटलं जाता जाता तुझं अभिनंदन करावं, एवढी मोठी स्पर्धा तू जिंकलीस, मला खूप छान वाटलं. तर आई म्हणतात, म्हणजे काय सुमन, अगं तुझ्यामुळेच तर जिंकले. तर सुमन म्हणते असं काही नाही. तर आई म्हणतात, अगं हो, तू जर का मला स्पर्धेबद्दल सांगितलं नसतंस किंवा मला काही सांग माहिती दिली नसतीस तर मी कसा भाग घेऊ शकले असते. तर सुमन म्हणते तसं काही नाही गं, तुझंच आहे ते, तुझ्या मनाचं आहे सगळं, बाकी काही नाही. तर प्रेक्षकांना सीमाचा इकडे ना जीव वर खाली होतोय, तिला काहीतरी करायचंय आता. ती नेमकी काय करायचा विचार करते किंवा कसं विचार करते ते बघूया. ती म्हणते काही झालं तरी मला हे करायलाच हवं, कारण यातच माझं आणि सगळ्यांचं भलं आहे असं म्हणते. आणि प्रेक्षकांना आता तिची निर्धार बघा कसं आहे. तर इकडे आई म्हण सुमन म्हणते, अगं माझं कसले आभार मानतेस, जे काही केलंस ते तूच केलंस, मी फक्त निमित्त झाले मात्र एवढंच. तर आई म्हणतात असं नको बोलूस तू, नेहमी कुठे ना कुठे कुकिंगची स्पर्धा असली की तू मला येऊन सांगत असतेस आणि मी नेहमी तुला सांगते की नको मला जमणार नाही, मला जमणार नाही, पण यावेळेला मात्र ना तू अगदी माझ्या डोक्यावर बसलीस, अजिबात कंटाळा केला नाहीस आणि माझा पिच्छाही सोडला नाहीस. तर सुमन म्हणते अगं माझं काय ना, मला कुठून कुठून तरी माहिती समजत असते, पण ती फक्त मला योग्य लोकांपर्यंत पोहोचावी पोचवायची असते आणि फक्त तुझ्या जरा जास्त ना मागे मागे करावं लागतं मला, कारण तू फक्त माझी मैत्रीण आहेस म्हणून एवढंच. पण मस्त वाटलं बघ मला, तू स्पर्धा जिंकलीस ना, खूप छान वाटलं मला. तर आई म्हणतात खरं सांगू सुमन तुला, मला अजिबात वाटलं नव्हतं ग मी ही स्पर्धा जिंकेन म्हणून, आणि कशी कोण जाणे पण मी जिंकले. अगं शुभा, आता तरी तुझ्याकडे जरासा कॉन्फिडन्स असू दे, मला पूर्ण खात्री होती की तू ही स्पर्धा नक्की जिंकशील म्हणून, कारण तुझ्या हाताला ना इतकी अप्रतिम चव आहे ना शुभा. तुला आठवतं मागे एकदा बघ देवळामध्ये तू प्रसाद केला होतास. तर आई पण म्हणतात की हो. तर सुमन पुढे सांगते की सगळ्यांना तो प्रसाद इतका आवडला होता की अजून सगळ्यांच्या लक्षात आहे ती चव. तर आई पण कौतुकाने हो म्हणतात. तर लगेच सुमन लगेच म्हणते तू फक्त ना भाव खातेस तू जरा जास्त, कारण तुझ्यासारखं मागे मागे करावं लागतं, इतके मागे मागे ना मी नवऱ्याच्या सुद्धा केलं नव्हतं लग्न करावं म्हणून. तर आई हसायला लागतात बरं का. पण सुमन म्हणते मग काय तर. आणि आई म्हणतात अगं मी काही भाव वगैरे खात नाही गं, पण मला फक्त ना भीती वाटते सुमन. अगं घाबरायचं काय त्यात, बिंदास घुसायचं. हं, तुला काय जायचं जातंय बोलायला, भिडायचं त्या मस्त म्हणून बोलायला. अगं तुला माहितीये का काय काय राऊंड्स ठेवले होते त्यांनी त्यामध्ये. तर आई सुमन म्हणते नाही माहिती मला, पण जमलं की नाही तुला, आणि नुसतं जमलं नाही तर उत्तम जमलं तुला ते, आणि तू जिंकली स्पर्धा ती, असं सुमन म्हणते. आणि म्हणते मला सांग, स्पर्धेत भाग घेतला नसतास तर तुझं तुला तरी कळलं असतं का? तर आई पण म्हणतात नाही गं, खरंच नाही. मग काय आता वाढला की नाही आत्मविश्वास? तर आई म्हणतात हो थोडा वाढला. तर सुमन म्हणते बास, मला यातच आनंद आहे. तर प्रेक्षकांनो सीमा ना इकडे काहीतरी करायला पुढे येत असते, तोपर्यंत आत्याबाई आडव्या येतात आणि म्हणतात सीमा अगं मी तुझ्याकडेच येत होती, तू कुठे निघालीस? तर सीमा म्हणते झालं, या कुठे भेटल्या इथे, असं म्हणते. आणि एकदा म्हणते आत्या ते काय आहे ना, मी ऑनलाईन काहीतरी मागवलंय, ते कुरिअरवाल्याला ॲड्रेस मिळत नाहीये, मी जरा बाहेर जाऊन बघते. तर सीमाला आत्याबाई म्हणत असतात, अगं मला तुझ्याशी बोलायचंय. तर सीमा म्हणते, तुम्ही आतमध्ये व्हा, मी जरा येते लगेच, तुम्हाला कसं कळत नाही, जरा अर्जंट आहे असं म्हणत आले मी येते म्हणत ना आत्याबाईंना तिथेच टाकून ना सीमा निघून गेले. तर सुमन म्हणते, मी काय म्हणते शुभा, तू ते सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघितलेस का? बायका करून टाकतात बघ मीडियावरती, म्हणजे प्राण्यांची निगा कशी घ्यायची, झाडं कशी लावायची, स्वतःचं वजन कसं कमी ठेवायचं, बघतेस का? तर आई म्हणतात, हो बघते ना. का गं? तर तू पण तसं एखादं चॅनल सुरू कर की. तर आई म्हणतात, कसलं वजन कमी कसं करायचं हे दाखवायला? तर दोघी मिळून हसतात बरं का. तर सुमन म्हणते, नाही गं नाही, हे बघ तू तुझ्या विषयांबद्दल बोल, म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज कशा करायच्या किंवा स्वयंपाकघरातल्या टिप्स याबद्दल. तर आई म्हणतात, अगं मी काय आता चार चौकींसारखं सगळं करते, काय वेगळं असणार? तर लगेच सुमन म्हणते, हो का, तुझं वेगळं असल्याशिवाय का तुला बक्षीस मिळाले? आणि हे बघ तुझं जे काही असेल ना ते दाखव, ते नक्की वेगळं असणार आहे, मला खात्री. आई म्हणतात तिला, तुला माहिती आहे का शमिका मला काय म्हणते नेहमी, सुमन मावशीचं ना तुझ्यावर तुझ्यावरच्या तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. तर सुमन पण म्हणते, हो मग आहेच, माझ्यापेक्षा जास्त तुझ्यावर विश्वास आहे, कारण ना तू खूप ना मोजकं करतेस आणि कुठलाही गाजाविजा न करता करतेस, तुझे हे गुण मला खूप आवडतात शुभा. तर आई पण thank you म्हणतात. तर सुमन म्हणते, नुसतं thank you म्हणून काही चालणार नाहीये, आता नुसतं गप्प बसायचं नाहीये, एवढा छान स्पर्धेत भाग घेतलायस, बक्षीस मिळालेलं आहे, आता हे पुढे चालू ठेवायचंय, आता नुसती झाली स्पर्धा म्हणून शांत बसायचं नाही, आता सोशल मीडियावर पण ऍक्टिव्ह व्हायचं. मी काय म्हणते, तू आणि समीर दोघं मिळून ना एक मस्तपैकी हॉटेल सुरू करा. तर आई म्हणतात, अगं हॉटेल वगैरे काहीतरी काय, मला नाही जमणार. तर श- आई लगेच सुमन म्हणते, मग परत तेच सारखं सुरू असतं तुझं, मला नाही जमणार, मला नाही जमणार. बरं सुमन, आता बराच वेळ इथे राहून गप्पा मारल्या, चल बरं काहीतरी खाल्ल्याशिवाय सोडणार नाही तुला, चल. तर नाही नाही, मी खूप गडबडीत आहे, मी संध्याकाळी परत येते, पण यानंतर माझ्या हातनं हे जमणार नाही, मला जमणार नाही, हे चालणार नाही तुझ्या तोंडून, कळलं? मी येते संध्याकाळी, चल अच्छा बाय, असं म्हणत ना सुमन निघून गेले. तर आई कौतुकाने सुमनकडे बघतात आणि पाठीमागनं सीमा बघा कशी कशी काय काय करते ते. आई इकडे काहीतरी करायला खाली वागतायत, तोपर्यंत ना सीमा तिकडनं उ- म्हणजे लपलेली पुढे येते अशी आणि हळूच ना त्या कठड्यावरनं ना तिकडनं उडी मारते आणि इकडे आईंचं लक्ष मिळाय म्हणजे तिच्याकडे जायच्या आत ना ती डायरेक्ट धावत धावत इकडे स्वयंपाकघरात गेले. आणि आता आई पण असं हातबीत झाडून नाही येत असतात, तोपर्यंत सीमा बघा स्वयंपाकघरात जाऊन त्या चेककडे बघते, तिथे ठेवलेला आहे अजूनही चेक तसाच. चेकला बघून केवढी खुश होते बघा ती. ती त्या एनव्हलपमधनं चेक काढते आणि ती बघत असते, तोपर्यंत प्रेक्षकांना इकडे तिने तो एनव्हलपमधनं चेक काढला आणि ती अशी छान अशी बघते त्या चेककडे, हसते, अगदी नाव बिव वाचते, जसं काही हिला स्वतःलाच मिळालाय तो चेक. स्वतःला मिळाला असं तर काय केलं असतं देव जाणे. तर इकडे आई सुमनताई असं म्हणत स्वीटी आईला थांबवते. तर आई म्हणतात, अगं तिच्या पायाला भिंगरी लागली, एका ठिकाणी थांबते का ती, ती गेली. तर लगेच अरे देवा, मी तो केशरी शिरा केला होता ना काल, तो त्यांना द्यायचा होता, तर संध्याकाळी येते म्हणाली, काढून ठेव तिच्यासाठी. बरं चल, मी जरा दूध आटवायला ठेवलं होतं गॅसवर, बघते मी, असं म्हणत नाही जात असतात. तर प्रेक्षकांनो सीमा काय करते, एनव्हलप सकट चेक घेऊया नको असा विचार करते ती, म्हणजे संशय येईल एनव्हलप सकट घेतला तर, एनव्हलप तिथेच ठेवते ती आणि ती चेक एनव्हलप ठेवत असते. तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे चेककडे बघते, तोपर्यंत आई आल्यात पाठीमागे आणि तिची सीमाची रिॲक्शन बघा कशी आहे, ती अशी पदराखाली चेक दब लपवते आणि अशी घाबरून बघते बघा. आणि मग प्रेक्षकांना आईंची आणि तिची नजरानजर बघा. तर आई विचारतात, काय गं सीमा, काय झालं? तर सीमा म्हणते, काय क- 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 कुठे काय, काही नाही. तर आई विचारतात, चेहरा का तुझा असा घाबरा घुबरा झालाय, बरं वाटत नाहीये का तुला? तर लगेच सीमा नाटक करते, म्हणते नाही म्हणजे काय, हो म्हणजे ॲक्च्युली काय आहे ना <clears throat> म्हणजे. तर आई विचारतात, होय काय, नाही काय, काय झालंय? तर आई, अहो काय आहे, रात्रभर जागरण केलंय मी आणि ऑफिस का एक प्रेझेंटेशन होतं, सर जग सकाळी जरा उशिरा उठले, म्हटलं आता कॉफी पिऊया आधी म्हणून आले होते मी इथे. तर अगो काय गं तुम्ही मुली, जरा तब्येतीला सांभाळत जा गं, तुमच्या कामाच्या वेळा अशा अडनिड्या असतात ना, आणि तुला कॉफी हवी होती तर मला का नाही उठवलंस, मी करून दिली असती तुला, जा तू आराम कर जा, मी कॉफी करून आणते. तर सीमा म्हणते, आई कशाला उगाच तुम्हाला वळसा घालून यावं लागेल, राहू देत. तर लगेच आई म्हणतात, वळसा घालून कशाला, भिंतीवरून देते की, चालेल ना तुला, असं म्हणून विचारतात. तर लगेच सीमा म्हणते, आई अहो असं काय म्हणताय, चालेल ना, तर जा कॉफी आणते असं म्हणत ना आई कॉफी करायला जाताय. तर सीमाला तिकडनं पाठवतायत. बघा कशी सासू दाखवली ती, स्वतःहून सांगते मी तुला कॉफी आणून देते, आणि ही अशी सून असताना सुद्धा आईंचा एवढा चांगुलपणा. असो, बघूया आता सीमा चेकचं काय करते ते. तर प्रेक्षकांनो इकडे ना सीमा चेक घेऊन अगदी रूममध्ये आली. तो चेक परत ती असा हातानं उघडून बघते आणि आता ती हसते त्या चेककडे बघून, खुनशी हसते बरं का, आणि म्हणते, आई हेच पैसे तुम्ही नारायणा मॅडमना देणार होतात ना, पण जर का आता चेकच राहिला नाही तर तुम्ही त्यांना पैसे कसे देणार असं विचारते बरं का. आणि हसते स्वतःशीच, खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि पुन्हा स्पर्धेच्या ऑर्गनायझर्सकडून चेक मिळवायला तुम्हाला उशीर होईल आणि मग आणि मग नारडा मॅडम त्यांचं व्याज सुरू करतील. आणि इकडे स्वतःशीच हसते आणि मग तुमचं कसं होणार आई, तुम्हाला हे सगळं झेपणार आहे का असं विचारते आणि हसते इथे जोरजोरात. आणि आता मिसेस शुभांगी किल्लेदार आणि आता काय म्हणते बघा, यू आर फिनिश्ड असं म्हणते. आणि इथे प्रेक्षकांनो बघा ती चेक अक्षरशः फाडायला हातात धरते, तोपर्यंत आई असं म्हणत सानू आली आहे आणि त्यामुळे परत तो चेक तिने असा घाबरून पदराखाली लपवलाय. सानू येऊन विचारते, आई तू काय करतेस? तर असे लगेच सीमा म्हणते घाबरून एकदम अशी लपून, मी ना मी अगं काही नाही, मी ना ऑफिसचं काम होतं ना ते करतेय, तर ते आमच्या उद्या आहे ना सायन्सची टेस्ट आहे, सरप्राईज टेस्ट आहे. तर लगेच सीमा हसते म्हणते, सरप्राईज टेस्ट? तर हो, लेसनचं माहिती आहे पण फक्त रिव्हिजन घे ना प्लीज. सानू अगं आत्ता नाही, मला आता ना ऑफिसची कामं आहेत, तू एक काम कर ना, स्वीटी काकूकडून घे ना, मी प्लीज नाही तू घे ना प्लीज असं म्हणत सानू हट्ट करत असते. तर सीमा ओरडते आणि म्हणते, सानू किती वेळा सांगितलं हट्ट करायचा नाही, कळत नाही का तुला? तर तुला आहे ना माझ्यासाठी नेहमीच वेळ नसतो असं म्हणत सानू तिकडनं निघून गेले बरं का प्रेक्षकांनो. तर सीमा फक्त सानू असं म्हणते आणि सीमा परत तो चेक फाडायला जाणार प्रेक्षकांनो, तेवढ्यात परत ना सीमाचा फोन वाजतोय, त्यामुळे तो ती चेक तसाच हातात धरते आणि तो लपवून लपवून आपल्या पर्समध्ये तिथे ठेवते आणि गडबडीनं फोन उचलते. तर फोन आलाय तिच्या ऑफिसमधून हॅलो हॅलो असं ती म्हणते, हो सर हो सर, ॲक्च्युली हां हो मी लगेच मेल करते. नाही नाही नको नको, मेल झाला की आपण कॉन्फरन्सवर बोलूया असं वगैरे ती सांगते इकडे. त्यामुळे चेक तिला काही फाडायला मिळालेला नाहीये आणि आता ऑफिसचं काम डोक्यावर आहे तिच्या, त्यामुळे तिनं तिकडे लक्ष दिलं नाही. ती लगेच लॅपटॉप आपला उघडते आणि आपलं जे काही ऑफिसचं काम करायला आहे ती सुरुवात करते. म्हणजे अजून तरी चेक सेफ आहे असं म्हणायला हरकत नाही. तर इकडे मावशी असं म्हणत देवाने एंट्री घेतली बरं का, ओ मावशी असं म्हणत. तर शमिका विचारते तू? तर देवा म्हणतो होय मीच. असं भूत बघितल्यासारखं काय विचारतेस ग तू? देवा आहे मी देवा, समजलं ना? तर शमिका म्हणते नाव जरी देवा असलं तरी भूताचं तोंड नाही ना बघितलं. काय काम आहे, कशाला आलायस? तर भेटायला आलोय, तुला नाही मावशींला. जास्त आगाऊपणा करू नकोस हा. हो जरा बोलव मावशींना आणि विचार कोण आगाऊपणा करतंय ते. असे इकडे या दोघांची भांडणं चालू आहेत. घरी आलेल्या पाहुण्यांना या बसा पाणी घ्या असं काही नाही. कोण लग्न करणार का तुझ्याशी? तर लगेच शमिका ओरडून म्हणते तू नको माझ्या लग्नाचा विचार करूस, तू स्वतःचा बघ. तर आई आलाय तोपर्यंत म्हणतात अरे हो हो काय आहे, आल्या आल्या झालं का तुमचं भांडण सुरू? तर मावशी तू याला सांग ना, वाटेल ते बोलतो हा. तर आई म्हणतात हो हो. तर देवा म्हणतो मावशी आता तुम्हीच सांगा मी तुम्हाला भेटायला येऊ शकतो का नाही? तर आई म्हणतात येऊ शकतोस रे. तर देवा लगेच म्हणतो हा मग ती इथे बसून वॉचमन सारखी बसून मला कशाला विचारते, कशाला आला, काय काम आहे, कोणाशी भेटायचंय? अहो साधं पाणी सुद्धा नाही विचारलं नो तिने मला असं. तर आई म्हणतात काय ग शमू असं वागतात का घरी आलेल्या पाहुण्यांशी? तर शमिका म्हणते अगं मावशी हा बघ कसा करतो. तर देवा म्हणतो ए ए तू जरासं थांब मावशी, सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन असं म्हणतात, अभिनंदन करतो. तर आई म्हणतात अभिनंदन कशाबद्दल? अहो मावशी तुम्ही स्पर्धा जिंकलात ना म्हणून अभिनंदन, आणि त्या दिवशी मी तुम्हाला सोडलं होतं ना सिटी सेंटरला म्हणून तुम्ही जिंकलात. तर शमिका म्हणते वा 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 वा, तू सोडलंस म्हणून मावशी स्पर्धा जिंकली का? अवा ऐकलंस का मावशी, अगं तू काही केलं नाहीस, देवाने तुला सोडलं म्हणून तू स्पर्धा जिंकलीस हा. तर आई पण लगेच बघायला लागतात. तर देवा म्हणतो घ्या तू विचार त्यांना, त्या दिवशी त्या स्पर्धेत जर का वेळेला पोचल्या नसत्या ना तर त्यांना स्पर्धेत भाग घेताच आला नसता. तर आई पण म्हणतात आहे हे पण मात्र खरं आहे शमा, त्यांनी मला वेळेवर तिकडे सोडलं ना म्हणून मला स्पर्धेत भाग घेता आला, नाहीतर आलाच नसता. तर देवा म्हणतो आहे की नाही, मग आता आम्ही मी आपण तुमचे लकी चार्म झालो की नाही? हिला वाटतंय आपण उगाचच बोलतोय तुमच्याशी. तर शमिका पण ते उगाच उगाचच बोलतोयस तू. तर आई पण म्हणतात अगं पण ते खरं आहे ते खरं आहे, किती अडचणी आल्या त्या दिवशी, घरातनं बाहेर पडता येत नव्हतं, रस्त्यावर ते रिक्षावाला दुसरीकडेच घेऊन गेला, वेळेवरती मला देवा भेटला आणि म्हणून मी तिथे पोचले आणि त्याने मला सिटी सेंटरला वेळेत नेऊन सोडलं, म्हणून तर मी स्पर्धेत भाग घेऊ शकले. तर प्रेक्षकांनो देवा हसतोय शमिकाकडे बघून आणि आता आई आणि शमी आई आणि देवा बोलतायत, देवाला आई thank you म्हणतात. तर लगेच देवा म्हणतो तिकडे तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तरी सुद्धा आपण हेच केलं असतं, असं देवा आता मोठेपणा सांगते बरं का स्वतःचा. आणि पण तुम्ही जिंकलात ना ते तुमच्या गुड कुकिंगमुळेच. अहो म्हणून तर बे बोरथळे केटरिंग कंपनीच्या जेवढ्या काही ऑर्डर्स आहेत ना त्या माझ्याकडेच येतात आणि ज्याने तुमच्या हातचं खाल्लंय ना ते सगळे तुमच्या आठवणी काढतात बघा, असं देवाला देवा सांगतो आईंना. आणि शमिका इकडे असते तर देवा म्हणतो तर मावशी आता तुम्ही तुमची कॅटरिंग कंपनी सुरू करा बघू पटकन. तर आई म्हणतात हो रे, मला पण सुरू करायचंच आहे, करू लवकरच. तर देवा म्हणतो आपल्याकडून कधी काही मदत लागली ना तर बेझिझक सांगा, आपण येऊ, असं तो सांगतो. आणि आपल्या एकदा आप-, आप-, आपण एकदा कोणाला आपलं मानलं ना तर आपण त्याच्यासाठी काहीही करू शकतो. तर आई म्हणतात खरंच किती निर्मळ मनाचा आहेस रे, मला कधीही कुठल्याही मदतीची गरज भासली ना तर मी नक्की तुला सांगेन, असं आई देवाकडे बघून म्हणतात. तर देवा नमस्कार करतो आणि निघतो. तर शमिका लगेच ना इकडे, अ, आईंशी गप्पा मारत असते आणि आई चिडवत असते. तर मावशी आल्या ना तर मी एक दिवस सर्वे करणार आहे ना, तर हो ठीक आहे ठीक आहे असं म्हणत किती चिडते का असं म्हणत ना ते जवळ घेत आहेत. पण प्रेक्षकांनो उद्याचा भाग बघा किती इंटरेस्टिंग दाखवलाय. उद्याच्या भागात इथे चेक नाहीये त्या एनव्हलपमध्ये, हे बघून आई घाबरल्यात आणि सुन्न होऊन अशा बसल्यात. पण प्रेक्षकांनो इकडे स्वीटी सानूला शोधायला काहीतरी आतमध्ये सीमाच्या रूममध्ये गेलीये आणि तिला तिथे कागद पडलेला दिसतोय कसला तरी आणि तो ती उचलते तर तो चेक आहे. तर अशा पद्धतीने इकडे चेक स्वीटीच्या हातात लागलाय आणि तो चेक इकडे आई घेऊन गेले आहेत बरं का. आणि हे सगळं कसं घडणार आहे, सीमाच्या रूममध्ये चेक बघून इकडे नवीन नाटक काय होणार आहे ते बघत राहूया. पण नारडा मॅडम काहीतरी वेगळ्याच विचारात इथे दिसतात. आई आणि बाबा दोघेही गेलेत बरं का चेक द्यायला. नेमकं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा.